किती लाडावून ठेवलं त्या मांजरीला तुम्ही बघा जरा थोडंसं.
दिवाळी दिला.
आ अरे मी थांब गॅस बंद करून येते.
दिवाळी
तर त्यानं तो का त्या मांजरीचा लाड करून ठेवलंय. मटण आणलं की सारखं तिलाच, मटण आणलं की तिला सारखं. अरे देवा, खाली बघ ए, खाली बघ, खाली. अगं खाली बघ ना, वर काय आहे? अगं बोट चावलंय, खाली बघ. अरे देवा, आता काय करणार. चार दिवस झालं तिला रोज लेग पीस भेटायला. हे तळल्याला आणलं होतं बरं का लॉलीपॉप. इथं नशीब बघा पिल्लं कुणाकडे दिली काय दिली, आणि इथे इथे खायला अडकलं, गुतलं तोंडात आता, गुतलं गुतलं. लय दात मजबूत की ओ बाबा.
लांबून काढावं जरा.
आई एका मिनिटात खाऊन टाकलं सगळं.
अरे देवा, घेऊन गेली.
घेऊन गेले आणि बाकीचं कोण खावं. परत येणार, परत येणार थांबू द्या बस.
बरं येऊ दे, येऊ दे तिला. तर कसा वाटला व्हिडिओ? मांजरीला खाऊ घालतोय म्हणलं चांगलं आहे का नाही? पाळू पाळायला नाही बरं का, पाळू देत नाहीत घरामध्ये, कारण की मांजर पाळायला आमच्यात आवडतच नाही कुणाला. कारण ते असं बाहेरून आल्यावर त्याला टाकायचं खायला प्यायला सगळं करायचं, व्यवस्था करायची, पण त्याला लगेच खाऊन बाहेर द्यायचं हाकलून, असे आमच्यात. असं पाळीव म्हणजे कुत्रं म्हणा मांजर म्हणा पाळायची सवय बिलकुलच नाही.
दीदी दीदी क्ले बनवू का ह्याचा तुझ्या कलरचा?
तर मी
आ क्ले हा दर
आज आनंदी आनंदी आहे जरा, म्हणून मी जरा उठून स्वयंपाक केला, नाही तर मी स्वयंपाकावर सुद्धा माझं मन नव्हतं.
एवढं एवढं एवढ्याचा अजून
खरं सांगते यूट्यूब फॅमिली, मी इतकी टेन्शनमध्ये होते ना, यूट्यूब का बंद झालं असेल, कसं माझी जन्मतारीख चुकली म्हणून काम करणार म्हणून माझं यूट्यूब, इतकं काय काय मॅसेज यायला लागले, काय पण मॅसेज यायला लागले. आता पहिलं तर लाईव्ह बंद झालं होतं आणि आता डायरेक्ट यूट्यूबच बंद झालं, गाणे व्हिडिओ सगळंच गेलं, माझं मेहनत वे वायाला. म्हणून मला लई इतकं आता काय सांगू तुम्हाला, कडकडून कुणाच्या गळ्यात पडावं का काय असं झालं होते गत माझी. कोण मला आई दिसना, बाप दिसना, भाऊ दिसना, पोरंसुद्धा दिसना मला त्याच्या पुढं. लय मेहनत केली मी कष्टाने, रडू रडू मी दुसरं चॅनल खोललं, पण काय असं तसंच बिन ह्याचं बिन आधारी मनात नसल्यावानी करत होते व्हिडिओ, मनावर उगं काहीतरी रडक्याचे डोळे पुसल्यावानी करत होते, पण माझा सगळा जीव ह्या आय डीवर होता. तर ही I D माझी भेटली, मला वाटलं हँग झाली, डुबलं माझं, गेलं सगळं, पण मला यूज येत नाहीत, मला त्याचं एक टेन्शन आलं आहे.
सबस्क्रायबर आहे तेवढीच, पण यूज का नाही येते मला ती अजून एक शंका मनामध्ये माझी आहे. ती कवा येईल काय नाही. आता माझं नेट बी संपले, मी बघायला बघू शकत नाही. काय करू, लाईव्ह बी बंद झाले. मी लई प्रयत्न करते यूट्यूब फॅमिली, मी कष्टांगी फळ करायचं बघते, ऐकतं नको आहे मला कुणाचं, म्हणून मी एवढी रडते, कोशिश करते, मेहनत करते.
दिदे धर प्लेट. कुठे झाली? उई, कुठे
जर माझं मोनोटाईज झालं तर मी खरंच काय करेन मला तपास माझे मला आनंद इतका होईल, पण ते व्हायला कधी काळ येईल वेळ काळ माहीत नाही.
कुठे
मी बाहेर जाऊन व्हिडिओ बनवून, कुठं पण जाऊन लांब लांब व्हिडिओ बनवून मी बाहेर बाहेर गावाला, कुणा ह्याला देवाला, कुठं काशाला पण जा,
कुठे? ओ ओय, अजून बनवची.
आंबेडकर जयंतीला, बुद्ध विहारामध्ये जाऊन, सगळीकडे जाऊन मी व्हिडिओ बनवून तुम्हाला दाखवून खरंच.
अय, अजून याच्यावर अजून थोडस बनव. बनव बनव, चांगलं बनव.
तर मी टेन्शनमध्ये होते, आता टेन्शनमुक्त झाले.
हे कसं आहे? तुटत पण नाही.
तर कसं वाटलं आहे मांजराचा व्हिडिओ तुम्ही मला सांगू शकता का जरा? मांजरासाठी लॉलीपॉपच्या हड्ड्या जपून ठेवला होता तेव्हा त्या कागदामध्ये, मिठाईच्या कागदामध्ये जपून ठेवला होता. ती नव्हती ना घरामध्ये, तर आता आली तर ते तिला खायला दिलं, तर तेव्हा ते एक घेऊन पळाली आणि बाकीचं ठेवलं इथं. आता आल्यावर खाईल ते.
आई, मी माझ्या बॉटलीमध्ये लिंबू सरबत करून पिणार आहे.
आ
मी पण लिंबू सरबत.
आ
मी पण माझ्या.
तर आता मी मस्तपैकी डांगर चपाती केली खायला.
मला एक दे. नाही नाही, मी देणार, मी देणार, मी देणार.
तर आता ह्या पोरींचा असाच गोंधळ, सारखा गोंधळ, बाय बाय, काय करावं की काय कळलं मला.
मी पेन घेऊ. नाही दे, मग मी देणार. माझा पेन घेतला हिने. मग मी देणार, ते दे की मला परत.
ह्या यूट्यूबमध्ये लहान मुलं घेऊ नका म्हणलंय, असं म्हणलंय.
मी परत देईन तुला.
तर आता कसं करू मी?
मला कोणतं द्यायचं ते.
आता नाती आहेत माझ्या, त्या नातीवाला घेऊन व्हिडिओ काढला तर काय फरक पडतो का, मला तेच कळना. आता फॅमिलीचा फोटो लावते मी.
पहिलं मला हे साखर पण आहे त्याच्यात, साखर पण असतो.
आता ते व्हिडिओ डी पीमधला व्हिडिओ कट करते आणि ह्या दोघीचा व्हिडिओ, नवऱ्याचा माझ्या व्हिडिओ, चौघा जणाचा व्हिडिओ तिथं फोटो लावते डी पीला, म्हणजे कळन त्यांना ही नाते आहे त्या का कोण आहे का अकाउंट कुणाचं आहे ते कळन मग मला यूट्यूब यूट्यूबला.
मी पहिल्यांदा भरून ठेवते म्हणजे जास्त प्यायला मिळेल.
त्यांना वाटतं की यूट्यूब दुसऱ्याचंच आहे आणि मी गाणे म्हणते, असं काहीतरी चालतं त्यांचं, पण तसं काय नाही.
I I I I दोन मिनिटं मला पाणी लागत होते का सांगू का?
यूट्यूब माझंच आहे आणि मीच व्हिडिओ बनवते, बाकी कोणी काही बनवत नाही.
त्याच्यामध्ये भर की मग तुला लागते. तिकडे ह्याच्यामध्ये नाही, मग ह्याच्यामध्ये.
तर प्लीज मला असं गैरसमज करून घेऊ नका.
आता तू शाळेत नाही ना नाही का नाही नाही नाही
सगळं माझंच आहे, I D V D सगळी माझीच आहे. तुम्ही काय असं मनात शंका का बघा. आले आता ते बघा, ती खाऊन पळत आली अजून, म्हणजे तिला वाटलं दुसरं कोणतर खाऊन जाईल.
सुट्ट्या लागल्या.
तसं नाही का जशी त्याला काळजी. ए पाणी सांडलं बघ, पाणी सांडलं इथं, इथं बघ पाणी सांडलं.
कोणी दिदे ह्याच्यातलं सांडलं पाणी, ह्याच्यातलं सांडत आहे.
दीदीने सांडलंय. आ जाते बाटली नेऊन टाक बाहेर, पाणी झाडाला टाक, जा झाडाला टाक.
हा बाई,
आता ती बाटली गेली तुझी कामातून, आता अजिबात त्याच्या त्या बाटलीत पाणीच घेऊ नको, तुला सांगलाली बघ मी, नाहीतर मी लय मग मारते बघ.
एका दिवसात
आता दोनदा तीनदा झालं पाणी सांडायचं तुझं. अजिबात हे किती राडा पडला सगळा घरात, पसाराच पसारा.
अगं मी पर्सन उचलला होता या दिदीने केलाय तिचा अभ्यास.
गेलं असलं आहे बघून बघून कटाळा म्हणजे पसारा ह्यांचा. जिकडं बघेल तिकडं दप्तरच, जिथं बघेल तिथं हे, जिथं बघेल तिथं ते. जाता त्या आपड्याला बोलून आण जाता.
बाय, उठत पण
जा म्हणा पलीकडे जायचं जरा, फटाकडे बिटाकडे घेऊन येते जरा थोडंसं. दिवाळी काय मी बनवणार नाही, कुणाला खायचंय कुणाला नाही खायचंय, मी काय करत बसणार नाही. आणि आता माझं फक्त रांगोळी दिवाबत्ती लावणार एवढंच करणार मी. दिवाळी फिवाळी काय बनवायची माझी इच्छा नाही.
बाय.
आता कारण सांगा नंतरून, पोराला पण गोड खायचं नाही माझ्या, आणि म्हणून मी दिवाळीचं नावच घेणार नाही. बघू चिवडा बिवडा बघू नंतरून कधीतरी. बाय बाय. कसा वाटला व्हिडिओ मला नक्की सांगू शकता का तुम्ही? का तोंडात अडकलं काय त्याच्या? आ काय आहे ते तोंडाला? ते चिटकले ते तोंडाला काहीतरी.
चालले ते चालले. तुला अजून चाललं.
Bye bye. कसा वाटला सांगा तर जरा नक्की. मी आनंदी आनंदी इकडे जिकडे तिकडे चो इकडे मला आनंद आहे.
बाबू, एवढं लगेच.